प्रथिनांसाठी मॅग्नेशियम उपयुक्त हे तुम्हाला माहिती आहे का? मॅग्नेशियम हे खनिज आहे आणि शरीरातील विशेष प्रक्रिया करण्यासाठी ह्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे, जसे सदृढ हृदय किंवा रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणाली किंवा नसा, स्नायू, हाडे यांच्यासाठी मॅग्नेशियम खूप जास्त महत्त्वाचं आहे. शरीरातील कॅल्शियम तसेच रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी आणि प्रथिनांच्या उत्पादनासाठी ह्याचा महत्त्वाचा रोल आहे. मॅग्नेशियम औषधं ही मेडिकल स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल आहे आणि शरीरातील रासायनिक प्रक्रिया आणि चयापचय जलद करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. प्रौढांसाठी 310 ते 420 मिलीग्रॅम तसेच मुलांसाठी 30 ते 420 मिलीग्रॅम इतकं मॅग्नेशियम घेणं आवश्यक आहे. मॅग्नेशियमयुक्त पदार्थ म्हणजेच काजू, त्याच्या बिया, तसेच संपूर्ण धान्य आणि समुद्री खाद्यपदार्थ, शेंगा, मांस, हिरव्या पालेभाज्या याच्यामध्ये असतं. मॅग्नेशियमच्या गरजा ह्या डार्क चॉकलेटनी सुद्धा पूर्ण होतात. 100 ग्रॅम डार्क चॉकलेटमध्ये 146 मिलीग्रॅम इतकं मॅग्नेशियम असतं. अलीकडे झालेल्या संशोधनानुसार जर तुम्ही मायग्रेनसाठी 4 ते 24 आठवडे तुम्ही साधारण 124 ते 600 मिलीग्रॅम इतकं घेतलं तर त्याची तीव्रता आणि वारंवारता सुद्धा कमी होते, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ती औषधं घ्यावी.